तथा भिवंडी ग्रामीण भिवंडी लोकसभा मतदारसंघातून इच्छुक असलेले निलेशजी सांबरे साहेब. नमस्कार सांबरे साहेब.
नमस्कार.
बरं सांबरे साहेब, आपण भिवंडी लोकसभेसाठी इच्छुक आहात हे सगळं जगजाहीर आहे. बरं, BJP मधून बऱ्यापैकी ही सीट आहे ही विद्यमान खासदार तथा केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांना जवळपास गेलेली आहे आणि महाविकास आघाडीकडनं आपले काही प्रयत्न चालू आहेत का उमेदवारी मिळवण्यासंदर्भात?
आम्ही वाशिमच्या मेळाव्यामध्ये जाहीर केलं होतं का बाबा आमची तत्व पटतील ज्यांना, की ज्याप्रमाणे जिजाऊ गेली 15 वर्षे ग्रामीण भागामधील आरोग्य शिक्षणावर काम करते, रोजगारावर काम करते, बेकारी कमी करण्यासाठी काम करते, महिला सक्षमीकरणावर काम करते आणि राजकारण हे व्यवसाय नसून 100% सामाजिक काम आहे. त्या सर्व पक्षांकडे आम्ही आमचा बायोडाटा पाठवलेला आहे, अगदी भारतीय जनता पार्टीकडेही पाठवलेला आहे.
म्हणजे तुमच्या म्हणण्यानुसार तुम्ही भारतीय जनता पार्टीकडे पण तुम्ही उमेदवारीसाठी
हा बायोडाटा पाठवले, पक्ष म्हणून पाठवलेले. म्हणजे उद्या कुठल्या
अशी काही गाठभेट झालेली आहे भारतीय जनता पार्टीच्या का वरिष्ठ नेत्यांची, की चर्चा अशी पण होते की तुमची एक दिल्लीत बैठक झालेली आहे त्यांच्यासोबत?
हा सगळ्याच पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांशी बैठकी झालेल्या आहेत सगळ्याच पक्षांच्या.
बरं, जर असं झालं की भारतीय जनता पार्टीने तुम्हाला तिकीट दिलं नाही
हमारा मुकाबला नाज़ी से है। वो लोग हमसे 12 महीने आगे हैं। 18। पर एक उम्मीद है, देश के बेहतरीन साइंटिस्ट मिलकर काम करेंगे यहाँ गुप्त लेबोरेटरी में। काम पूरा होने तक कोई वहां से नहीं जाएगा।
आपके पास बेहतरीन आइडियाज हैं, पर इसे अमल में लाना बहुत मुश्किल है।
ये दुनिया के इतिहास में होने वाली आज तक की सबसे अहम चीज है।
वो अभी अभी पहली गोली चला चुके हैं। प्रेसिडेंट जानना चाहते हैं अब आगे क्या होगा।
आगे क्या होगा?
आणि महाविकासने पण नाही दिलं, तर मग अशा वेळेस
अपक्ष आम्ही बोललेलो ना, आम्ही जे बोलतो
म्हणजे तुमची फक्त निवडणूक लढवण्यासंदर्भात तुम्ही ती सगळी रणनीती, शाखा उद्घाटन असो किंवा वह्या वाटप किंवा सामाजिक बऱ्यापैकी तुम्ही उपक्रम राबवता, मग हे निवडणूक डोळ्यासमोर ठेवूनच केलेले आहे की सामाजिक कार्य म्हणून करता?
ते ज्यांनी आता निवडणुकीच्या काळात एक वर्षी वह्या वाटल्यात ना काही गावांना, त्यांनी निवडणूक लोकेट डाऊन केलंय.
हा.
काही निवडणूक 6 महिन्यावर आल्यानंतर जे लोकप्रतिनिधी फिरायला लागले किंवा त्यांनी उद्या आमच्यासारख्या आरोग्य शिबिरं घ्यायला लावले, त्यांनी निवडणूक आम्ही ही सेवा आहे, आरोग्य आणि शिक्षण ही सेवा आहे. आपल्याकडील पैसा हा जो चांगल्या मार्गाने आलेला पैसा हा समाजाच्या उद्धारासाठी लागला पाहिजे, त्या दृष्टीने काम सुरू आहे. निवडणूक लक्षात ठेवायचं, ज्या गावामध्ये हॉस्पिटल आहे 130 बेडचं, ज्या गावामध्ये CBSE school आहे का देशातली पहिली CBSE शाळा असेल का, सर्व शिक्षण मोफत आहे, इयत्ता 9वीपासून JEE आणि नीट क्लासेसची व्यवस्था आहे. संपूर्ण महाराष्ट्रातले विद्यार्थी स्पर्धा परीक्षेसाठी झडपोलीच्या जिजाऊ नगरीमध्ये येतात, त्या त्या गावामध्ये सरपंचही मी होऊ शकत नाही. निवडणुका वगैरे लक्ष ठेवणे हे राजकीय पक्षातील काही स्वार्थी लोकांचं काम आहे आणि त्या स्वार्थी लोकांच्या कामामुळं त्यांना जग कावळी झालेल्या ज्या माणसासारखं जग पिवळं वाटतं. तसं आमचा काय विषय नाही. आम्ही कुठलंही काम करताना निस्वार्थपणे करतोय. निवडणूक ही निस्वार्थपणे करून 80%, 70% नाही तर 100% समाजसेवा करण्यासाठी निवडणुकीला उभे राहतोय. का निवडणुकीतून निवडून आल्यानंतर संपूर्ण देशाला दाखवून देऊ का राजकारणातील लोकप्रतिनिधी ताकद काय असते. आणि आमचा आपला भिवंडी लोकसभेतून निवडून आलेल्या जिजाऊच्या लोकप्रतिनिधीचा आदर्श देशातील लोकप्रतिनिधी.
बरं, तुम्ही मध्यंतरी एक अशी टीका केली होती विद्यमान जे खासदार केंद्रीय मंत्री आहेत की गुंडशाहीचं राजकारण आहे त्याचं, असं तुम्हाला काय जाणवलं की त्यांचं गुंडशाही किंवा गुंड प्रवृत्तीचं राजकारण आहे?
भिवंडीमध्ये तुम्ही माहिती घ्या सर्वकडं, किंवा इकडे गोडाऊनचे व्यावसायिक आहेत त्यांच्याकडे माहिती घ्या. अगदीच म्हणतोय का छोटे मोठे व्यवसाय करणाऱ्या लोकांना विचारा, त्यांच्या गावापासून तर म्हणजे संपूर्ण मतदारसंघात माहिती घ्या का कशा प्रकारे काय चालत आहे.
म्हणजे तुम्हाला असं वाटतं की जे गोडाऊन म्हणजे जमीन ॲक्वायरेशनचा जो विषय आहे त्याच्यात कुठेतरी दादागिरी चालते?
हा, असं बोललं जातंय सर्वकडे. तक्रारी येतात आमच्याकडे, लोक येतात तक्रारी घेऊन, अनेक बांधव येतात, उपोषणाला बसतात, कुठे काय बसतात.
बरं साहेब, मध्यंतरी तुम्ही ना शहापूरच्या एका पत्रकार परिषदेमध्ये एक मुद्दा हे केला होता की मी निवडणुकीला उभे राहणारच आहे, फक्त किसन कथोरे साहेब नसतील तर.
हा, आम्ही बोललो ना मगाशीच का राष्ट्रपती महोदयासारखं आम्ही एकदा बोललो तर शब्द फायनल आहे. तर किसन कथोरे साहेबांना जर भारतीय जनता पार्टीने तिकीट दिलं तर आम्ही नाही निवडणूक लढणार.
नाही, म्हणजे आज मग तुमचं त्याच्या मागचा असा तर उद्देश नाही ना की असं बोलतात की शीतयुद्ध चालू आहे दोघांमध्ये, किसन कथोरे आणि कपिल पाटलांमध्ये, की ते जगजाहीर आहे की त्यांच्यामध्ये तेवढं काही चांगलं नाही, मग कुठे सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न तुमच्याकडनं?
निवडणूक हा आमचा साध्य नाहीये ना. नाही, सहानुभूतीचा काय सवाल, ज्या ज्या वेळेस चांगली माणसं असतील त्या त्या चांगल्या माणसांच्या बरोबर आम्ही बरोबर असतो. जे उद्या राजकारणाचा व्यवसाय न करता 100% समाजकारण म्हणून पाहत असेल त्या प्रत्येकाच्या बरोबर जिजाऊ कायमपणे उभा असते.
बरं, तुम्ही तर असं सांगितलं का कथोरे साहेबांना तुम्ही पाठिंबा देतायत, जर ते असतील तर मी राहणारच नाही.
हा, 100% राहणार नाही.
मग असं काय रिस्पॉन्स त्यांच्याकडनं येऊ शकतो तुम्हाला की तुम्ही असेल तर मग त्यांच्याकडनं काही पाठिंबा वगैरे काही काय बोलणी चर्चा
कोणाला नाही, त्यांना तसं काय आम्ही नाही विचारलं, आम्ही आमचं मत सांगितलं.
त्यांच्याकडनं, त्यांच्याशी या संदर्भात काही चर्चा वगैरे काय भेटही नाही.
नाही नाही, काही नाही, त्याच्या भेटही नाही.
बरं, तुम्हाला जर महाविकास आघाडीकडनं तिकीट मिळण्याची काय किती शक्यता वाटते?
मिळायला पाहिजे माझ्या माहितीनुसार.
नाही मिळायला पाहिजे, आणि नाही मिळालं तर अपक्ष म्हणून निवडणूक लढवणं, कारण जो आपली जो लोकसभा मतदारसंघ आहे भिवंडी हा तेवढाच ग्रामीण पट्टा म्हणजे एका आदिवासी म्हणजे पूर्ण आदिवासी भागापर्यंत तर कल्याण, भिवंडी, बदलापूर सारखा शहरी भाग म्हणजे मतदारसंघात कम्प्लिटली मतदारांच्या ज्या हे असतात कम्प्लिटली भिन्न आहे. अशा वेळेस अपक्ष उमेदवारी घेऊन लढणं जिकरीचं वाटत नाही तुम्हाला?
अजिबात नाही.
रिस्पॉन्स काय आहे तुमचा?
हा, आम्ही 8.5 लाख लाभार्थी आहेत आमचे जिजाऊचे या मतदारसंघामध्ये.
हा.
प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक घरामध्ये आम्ही पोहोचलेलो, आमच्या कामाने पोहोचलेले. आणि ज्या माणसाला हृदय आहे तो प्रत्येक माणूस जिजाऊला म्हणजे निलेश सांबरेला मत देईल एवढं मला खात्री आहे. का ज्यांचा विश्वास आहे, ज्यांनी काम बघितलेलं आहे, जिजाऊचं ऐकलेलं आहे, प्रत्यक्षात पाहिलेलं आहे, असा कुठला दिवस नाही की जिजाऊमधून विद्यार्थी नोकरीला लागलेले नाहीत. असा कुठला दिवस नाही का जिजाऊमधनं 4-5 लोक कमीत कमी जे मृत्यूच्या दाढेतून वाचवलेले नाहीत. असं काम आहे जिजाऊचं.
साहेब,
अगदी बोलायचं गेलं तर शहराच्या, ठाणे भिवंडी शहराच्या विद्यमान खासदारांच्या बाजूच्या भरवडी म्हणून गाव आहे, बाजूच्या घराच्या गावाच्या बाजूला तिथलाही कॅन्सरग्रस्त माणूस आपल्याकडे येतोय आणि बरा होतोय.
हो, हो, बरोबर आहे.
बाजूचा अंजूर गाव आहे, तिथल्या एका मुलाला परदेशात शिक्षणाला जायचं होतं आणि त्यांनी सगळ्यांकडे मागणी केली, कोणी त्याला मदत केली नाही, पण तो जिजाऊकडे आल्यानंतर जिजाऊने त्याला 2.5 लाख रुपयाची जी गरज होती ते 2.5 लाख रुपये 100% देऊन त्याला परदेशामध्ये शिक्षणाला पाठवलं. जिजाऊचं काम आहे घराघरात गावागावात पोहोचलेलं काम आहे, शहरामध्ये पोहोचलेलं आहे आणि आमच्या कामावर विश्वास आहे.
साहेब, तुमचं सामाजिक कार्याबद्दल कोणीच दुमत नाही. म्हणजे तुमच्या सामाजिक कार्यात म्हणजे सरकारला जे करणं शक्य होत नाही हे तुम्ही करता, याबद्दल काही दुमत नाही. पण एक तुमची प्लस पॉईंट तेच ठरतं की सामाजिक कार्य, आणि ते तुमचा मायनस पॉईंट असा ठरला जातो किंवा अशी चर्चा उठवली जाते, खरं कुठं आम्हाला माहिती नाही, की तुम्ही जे ठेकेदारी व्यवसायातून आहेत त्याच्यातून तुम्हाला ते बदनाम करण्याचा प्रयत्न किंवा ती एक प्रतिमा तुमचे लोकांसमोर एक अशी तयार केली जाते, या संदर्भात काय सांगाल तुम्ही?
बदनाम करणारे त्यांची काय प्रत्येकाची परिस्थिती, त्यांची त्यांच्या मागे कुठे लागायचं, हाती चले बाजार भुके कुत्ते हजार, अशातली परिस्थिती आहे. चांगलं काम करताना स्वातंत्र्याच्या 76 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये कुठे कुठल्या नेत्यांनी निशुल्क हॉस्पिटल बांधले, कुठल्या नेत्यांनी शाळा बांधल्यात, 8-8 CBSE शाळा चालवते आपली, पूर्ण कोकणभर 45 अभ्यासिका चालवते, ज्यातनं हजारो विद्यार्थी नोकरीला लागतात. कालचाच दिवस आहे का कालच्या दिवशी 5 पोरं विद्यार्थी आपले पनवेल महानगरपालिकेत अग्निशामक दलात लागले. असा कुठला दिवस आहे का रोजगार विद्यार्थ्यांना उपलब्ध होत नाही?
नाही साहेब, सामाजिक कार्य तुमचं.
अगदी ऐका ना, हातगाडीपासून जेव्हा आवाज जिजाऊ नुसते आवाज येतो तर कुठल्याही ठिकाणी म्हणजे अगदी ठाणे शहरातही 50-50 हजार लोक जमा होतात. जेव्हा इतका चांगला जनतेचा साथ भेटल्यानंतर काही टीकाकार असतीलच, कावळ्याच्या गती टोक मारत असतात, त्यांचं काम आहे टीका करण्याचं, त्याच्यामुळे कोणाला चांगलं दिसतच नाही. काही पत्रकारही असतील आपले बांधव का ज्यांना चांगलं दिसतच नाही त्यांना काय आम्ही विचार करणार, त्यांचा विचार करण्याची एवढी वेळही नाही, एवढ्या खाली आम्हाला बघायची, टीकाकारांकडे बघायची.
बरं, तुम्हाला एक सांगतो की भिवंडी
आमचा आमच्या कामावर विश्वास आहे आणि 100% ज्याप्रमाणे मी वाशिमच्या कार्यक्रमात सांगितलं त्याप्रमाणे सांगतोय का अपक्ष जरी लढलो तरी किमान 1 लाख मतांनी निवडून येणार.
अपक्ष लढले तर तुम्ही 1 लाख मतांनी निवडून येणार.
हा हा
बरं, भिवंडी वाडा जो रस्ता आहे, तुम्ही एकमेव ठेकेदार होते ते काम करणारे?
नाही हो, 2010 पासून कमीत कमी 100 कॉन्ट्रॅक्टर झालेत आणि पहिल्यांदा स्वतः त्या 10-14 वर्षानंतर तो रस्ता आज सुस्थितीत आहे.
मग तुम्ही जर एकमेव ठेकेदार नसताना मग तुमच्यावर एकमेव ठेकेदारावर जिजाऊ संघटने म्हणजे जिजाऊ कंस्ट्रक्शनवरच ते SIT ची चौकशी लागली, याच्यात काय राजकीय?
हा, ही लोकसभा, भिवंडी लोकसभा.
भिवंडी लोकसभेच्या याच्यानुसार केलेलं आहे.
आणि समाजालाही माहिती आहे सर्व.
नाही, माहिती आहे. आता कसं असतं माहिती आहे का, सर्वसामान्य जनतेला, पब्लिकला असं वाटतंय की भिवंडी वाडा रस्ता हा फक्त जिजाऊच करते, बाकी कोण तिथे ठेकेदार नाही.
नाही, सर्वसामान्यांना पण माहित आहे, माहित आहे. नाही नाही, असं नाही. अनेक त्याच वेळेस मी हे दिलं का बाबा एक त्यांच्याच पक्षाचा ठेकेदाराचं काम पुढे होतं, अलीकडे होतं, तर मग त्यांनी फटाफट फटाफट कामं केली दुसऱ्या तिसऱ्या दिवशी. त्यांनी ते एकही खड्डा भरला नव्हता.
नाही, मग फक्त तुमच्यावरच का?
हा, प्रेम आहे आमच्यावरती सर्व मित्रांचं, मित्रांचं प्रेम आहे.
आणि मग काही तुमच्यावर प्रेम आहे असं काही सामाजिक संघटना
हा,
त्याही तुमच्यावर टीका करत असतात.
ज्यांच्याकडे मनुष्यबळ नसलं का ते लोक भांबावलेले.
नाही, मोठा मनुष्यबळ आहे श्रमजीवी संघटनेसारखी
कुठे विवेक पंडित माझ्यावर टीका करतो?
नाही, मग खालचे नेते करतात तुमच्यावर, ते स्थानिक नेते करतात टीका.
कधीच नाही करत. नाही, कधीच नाही. स्थानिक नेतेही श्रमजीवीचे माझ्यावर नाही टीका करत.
मी सांगतो, प्रमोद पवारचं नाव सांगतो.
ते पत्रकार आहेत, पत्रकार म्हणून त्यांना जे चांगलं वाटतं वाईट वाटतं ते मांडत असतील.
नाही, त्यांनी संघटनेचं, तुमच्या संघटनेच्या कामाचं कौतुक केलंच.
नाही नाही, ते पत्रकार म्हणून ते त्यांचं मत मांडत असतील, परंतु श्रमजीवी संघटनाही चांगलंच मानते. कुठले कधीही विवेक पंडितांनी माझ्याबद्दल
नाही, त्यांनी बऱ्यापैकी त्यांनी त्या संघटनेच्या मार्फत पण मोर्चे केले, आंदोलन केलेले आहेत त्या रस्त्यावर.
नाही, मला काही कल्पना नाही त्याबाबत.
धन्यवाद प्रेक्षक हो. हे होते निलेशजी सांबरे साहेब. काही आपल्या मनातले, काही लोकांच्या मनातले प्रश्न आपण त्यांना विचारले आणि बऱ्यापैकी त्यांनी रोखठोकपणे त्या प्रश्नांना आपल्याला उत्तरं दिलेली आहेत.